मी रमाई बोलते या कार्यक्रमाचे आयोजन. नमस्कार, मी राम बीडकर, PM न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता जाणून घेऊयात उदगीर बौद्ध महासभा शाखेच्या वतीनं राबविण्यात येत असलेल्या विविध उपक्रमाबाबत. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा संस्थापक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा महिला लातूर पूर्व, महात्मा फुले नगर उदगीर यांच्या संयुक्त विद्यमाने वर्षावासाच्या पावन पर्वावर डॉक्टर वैभवी घारगावकर प्रस्तुत मी रमाई बोलते या एकपात्री नाट्यप्रयोगाचे आयोजन करण्यात आले असून कार्यक्रमाचे उद्घाटक पूज्य भदंत नागसेन बोधी व पूज्य भंते धम्मबोधी. कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय आयुष्यमती करुणा धम्मानंद कांबळे, जिल्हा अध्यक्षा बौद्ध महासभा लातूर पूर्व. तर प्रमुख पाहुणे माननीय आयुष्यमान एम. एम. बलांडे, जिल्हा अध्यक्ष लातूर पश्चिम. माननीय आयुष्यमती वंदनाताई कांबळे, जिल्हा सरचिटणीस बौद्ध महासभा लातूर पश्चिम. माननीय आयुष्यमती शारदाताई हजारे, जिल्हा अध्यक्षा बौद्ध महासभा लातूर पश्चिम. स्वागत अध्यक्ष माननीय आयुष्यमती मंजुश्री बनसोडे, जिल्हा सरचिटणीस महिला लातूर पूर्व. माननीय आयुष्यमती बालिका सावंत, जिल्हा उपाध्यक्षा महिला लातूर पूर्व. माननीय आयुष्यमती विद्याताई घाटे, जिल्हा कोषाध्यक्ष महिला पूर्व. माननीय आयुष्यमती क्रांतिताई घोरपडे, तालुका अध्यक्षा महिला उदगीर. सूत्रसंचालन माननीय आयुष्यमती ललिता सेंदकर, जिल्हा उपाध्यक्षा महिला लातूर पूर्व. संयोजन माननीय आयुष्यमान एस. टी. कांबळे, जिल्हा अध्यक्ष बौद्ध महासभा लातूर पूर्व. कार्यक्रम दिनांक 11/8/2024, वेळ सायंकाळी 6 ते 8.